नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर एक काम आलेलं आहे कात्रज भारती विद्यापीठमध्ये, पण तिथं लेडीज नाही पाहिजे त्यांना, फक्त जेंट्स पाहिजे. तो पण मुलगा अठरा किंवा वीस वर्षाचा तसा मुलगा पाहिजे त्यांना, चोवीस तास राहून काम करणारा. पगार आहे तिथं वीस हजार, महिन्याचे दोन सुट्ट्या. कामाची माहिती अशी आहे, झाडू पोछा, डस्टिंग, सामान घेऊन येणं बाजारातून किंवा कपड्यांना वगैरे इस्त्री करायचं किंवा जे किरकोळ छोटे मोठे कामं असतात ते करायचं, गार्डनमध्ये साफसफाई करायची, झाडांना पाणी देणं, झाडून घेणं गार्डन, अशी कामं आहेत. तर ज्या मुलांना गरज आहे कामाची ते तिथं राहून काम करू शकतात. खाणं पिणं सगळं आहे. मराठी फॅमिली आहे चांगली आहे तिथे. तर खाणं पिणं व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही खाण्यापिण्याचा. आणि काम खूप छान आहे, मॅडम सर सगळे चांगले आहेत. तर ज्या मुलांना गरज आहे त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर तुम्ही कमेंट करूनसुद्धा सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. आणि जर तुम्हाला काम हवे असेल तर मी तुमचे डॉक्युमेंट मॅडमला पाठवेल, तुमचा फोटो पाठवेल आणि तुम्हाला कॉन्फरन्स कॉलवर बोलणं करून देईन. आणि भरपूर मुलांच्या डोक्यात एक प्रश्न असतो की आम्ही चोवीस तास काम करणार तर झोपायला कधी जाणार? तर झोपायचं टायमिंग तिथं आहे रात्री दहा ते सकाळी पाच वाजेपर्यंत. सकाळी म्हणजे पहाटं, रात्री दहा ते पहाटं पाच वाजेपर्यंत तुम्हाला चांगली झोप भेटेल. त्याच्यानंतरनं मॅडमचे काय कामं असतील ते तुम्हाला करावं लागेल. ते म्हणजे मुलांना आवरून झालं असेल तर बसपर्यंत सोडायचं किंवा त्यांची काही कामं असतील, त्यांना काहीतरी जर मार्केटमधून घेऊन यायचं असेल तर ते आणून द्यायचं. तिथून पुढं तुमची कामं चालू होतील. आणि दुपारी एक दोन तास तुम्ही रिलॅक्स करू शकता. फ्री टाईम असतो दुपारचा, तर तुम्ही एक दोन तास फ्री राहू शकता, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. सगळी कामं उरकून तुम्ही आराम करू शकता, पण कामं व्यवस्थित करणारा असा मुलगा पाहिजे, जी खरंच आपली फॅमिली समजून, आपले घर समजून असं काम करणारा मुलगा पाहिजे. तर ज्या मुलाला खरंच गरज आहे त्यांनी कॉल करा. व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजेच की गावाकडून खूप मुलं पुण्यामध्ये येतात, त्यांना राहायची वगैरे सोय नसती. राहायला जरी सोय असेल तरी खाणं पिणं नसतं आणि भाडं वगैरे खूप आहेत ऑलरेडी पुण्यामध्ये. म्हणजे एवढं भाडं आहे ना की एकटं माणूस पण राहणं खूप मुश्किल आहे. तर जे गावाकडून मुलं येतात त्यांच्यासाठी योग्य काम आहे हे. तर ज्यांना गरज आहे त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. आणि जर असंच तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद.